Bharat Gas जर तुमच्याकडे असेल ना, तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी आहे. सो का ते सांगते, याआधी काय घडलं ते सांगते. आता आमच्या इकडे ना बाटला प्रत्येक वेळी उशिरा येतो, म्हणजे ऑलमोस्ट वीस दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस हा delay प्रत्येक वेळी होतो. पण प्रत्येक वेळी आपल्या घरात एक एक्स्ट्रा बाटला असतो म्हणून आपण ॲडजस्टमेंट करून घेतो. यावेळेस आणि लास्ट टाईमसुद्धा सेम सीन घडला होता की लिटरली माझा बाटला संपला होता आणि आजसुद्धा तो सीन झाला, बाटला कम्प्लिटली संपला, बाटला नव्हता. घरात लहान बाळ आहे, माझ्यासाठी आम्ही एखाद्या वेळेस बाहेर खाऊ शकतो, केशव कुठे खाणार, त्याला मला घरी बनवून द्यावंच लागेल ना. शेवटी मी बघा दहा बावीसला, म्हणजे मी दहा बावीसला म्हणजे व्हिडिओ केला, याच्या आधीच मी पोचलो होतो आम्ही. दहा बावीसला मी व्हिडिओ केला कारण की ते लोक अजूनपर्यंत आले नाहीत. दहा वाजताचा टायमिंग होता का साडेदहाचा टायमिंग होता, I don't know. So त्या इथे ख सगळेजणं म्हणजे सगळ्यांचा सेम इश्यू होता की बाटला आला नाही, सात दिवस दिले, दहा दिवस दिले, वीस दिवस दिले. आमचंसुद्धा आता हे दोन तीन वर्षापासून सेम सीन आहे. पण आमच्याकडे चल जाऊ दे, बाटला घरात असायचा म्हणून आम्ही ॲडजस्ट करून घ्यायचं. पण हे दोन ते तीन वेळा असं झालं की बाटलासुद्धा अवेलेबल. आता हा सुद्धा जो हा हे जे व्यक्ती होते ना, ते सुद्धा सेम इश्यूसाठी आणि ई के वाय सीसाठी भांडणं करत होते. आणि तिकडचा स्टाफ बापरे इतका रूड, इतका म्हणजे एवढं म्हणजे रूड ना, म्हणजे तुम्हाला काय करायचं करा, रिस्पॉन्सिबल नाही. ते लोक बोलतानासुद्धा बोलत नव्हते व्यवस्थित, तुम्हाला जसं करायचं करा, आमचं काय संबंध नाही, असं त्यांचं बोलण्याचा प टोन होता. सो आम्ही स ट्रान्सफर करून घेतलं दुसऱ्या एजन्सीकडे. त्या एजन्सीवाले सांगितले की आम्ही तुम्हाला संध्याकाळपर्यंत बाटला अवेलेबल करून देऊ, कारण की अचानक असं आम्हाला पण हे होतं, कारण की त्यांचीसुद्धा पॉलिसी असते. ते बोलले की सकाळी तुम तुमचा एरिया सकाळी आम्ही कवर करतो, सो आत्ता तरी तुमचा असा इश्यू आहे, घरात लहान बाळ आहे, आम्ही करतो, अवेलेबल करून देतो. म्हणजे त्यांनाही कळालं काय प्रॉब्लेम आहे, त्यांनासुद्धा त्या एजन्सीचे प्रॉब्लेम माहिती होते. ते बोलले की आम्हाला पण त्या एजन्सीचे प्रॉब्लेम माहिती आहेत. सो त्यानंतर मग आम्ही जाता जाता केशवला भूक लागली होती, आम्ही एखादा वेळ ॲडजस्ट करू शकतो, पण केशवसाठी मी डोसा आणि हे घेऊन घरी आली, त्याला चारलं. त्याच्यानंतर मग पाच वाजता बाटला आला. मला इतकं सांगायचं भारत गॅसला की भारत गॅसची सर्व्हिस काय म्हणजे कुठे आहे, म्हणजे स्ट कस्टमरला इतका त्रास आहे, तुम्ही एजन्सीला हँडल करत नाही. प्रत्येक वेळी आम्ही मेल करतो, माझा प्रत्येक वेळी मेल असतो. म्हणजे मी इतकी परेशान झाले ना, एव्हरी मंथ म्हणजे मला मेल करावं होतं, त्याशिवाय बाटला येत नाही. या टायमाला आलाच नाही. शेवटी मग दुसऱ्या एजन्सी थ्रू मला बाटला आला, त्या ट्रान्सफर करून घेतल्यानंतर मला बाटला आलेला आहे. सो भारत गॅसला खरंच म्हणजे, आणि भारत गॅस म्हणजे मेन वरची वरूनसुद्धा काहीच त्यांचं म्हणजे इतकं लक्ष देत नाही, त्यांना काही पडलेली नसते. सो भारत गॅसला माझं इतकंच म्हणणं आहे की तुम्ही ना तुमची सर्व्हिस खरंच चेंज करा, बदला, सुधारा, लोकं नाही तर एच पीमध्ये कन्वर्ट होतील. सो लक्ष द्या या गोष्टीकडे.